आता तुमच्या खात्यामध्ये एकाच वेळी तब्बल एकवीस हजार पाचशे रुपये जमा होणार. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यात तीन योजनांचे पैसे एकाच वेळी जमा होणार आहेत. कोणत्या योजनांचे पैसे कधी मिळणार, किती मिळणार, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या सर्व बळीराजांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे, कारण राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकाच वेळी तीन मोठ्या घोषणा केल्या आहेत. आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, पीक विम्याची रक्कम तसेच पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच आता एकाच वेळी तीन योजनांचे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची घोषणा जाहीर झाली असून आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही. निवडणुकीचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारकडून निधी वितरणाची प्रक्रिया वेगवान सुरू झाली आहे. म्हणजेच एकंदरीत राज्यातील शेतकरी मतदारांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकार आता जोरदार प्रयत्न करत असून लवकरात लवकर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावेत यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. आणि या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, पीक विम्याची रक्कम आणि पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होतील आणि या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणती कामे करावी लागणार. तुमच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार, पीक विम्याची रक्कम किती आणि कधी मिळणार आणि पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता कधी मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला टॅप करून सर्व नोटिफिकेशन चालू करा. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. निवडणुकीचा काळ जवळ येत असल्यामुळे सरकारकडून निधी वितरणाची प्रक्रिया जलद गतीने सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता तीन योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. कोणत्या योजनांचे पैसे?
तर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये, पीएम किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पीक विम्याचे तब्बल सतरा हजार पाचशे रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता हे पैसे कशा पद्धतीने जमा होणार, म्हणजेच की सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट बघत असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुमच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. तसेच जर तुम्ही खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल तर आता पीक विम्याचे पैसे देखील तुमच्या खात्यावर जमा होतील. राज्य सरकारने हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये पीक विमा देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार हे साडेसतरा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा केले जातील. आता बघा एकंदरीत काय होईल. तर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये म्हणजे एकूण चार हजार रुपये आणि त्यात पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये यांची बेरीज केल्यास साधारणतः एकवीस हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. अशी ही मोठी रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. आता सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार हे पाहूयात. त्यानंतर पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार याबद्दल माहिती घेऊ आणि शेवटी पीएम किसान योजनेचा हप्ता कधी मिळेल याबद्दल देखील माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देत आहेत. केंद्र सरकारचे सहा हजार आणि राज्य सरकारचे सहा अशी एकूण बारा हजार रुपयांची रक्कम वर्षभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होते. आणि आता आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्याची राज्य सरकारने तयारी पूर्ण केली आहे. साधारणतः एकोणीसशे कोटी रुपयांचा निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्यातील नव्वद लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित केला जाणार आहे. या निधी वितरणासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच शासन निर्णय जाहीर होत आहे. सरकारने हप्ता वाटप करण्याची सर्व तयारी पूर्ण केली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डीबीटी प्रणालीद्वारे हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे पैसे जमा होण्यास अजिबात विलंब होणार नाही. परंतु या सर्व योजनांचे पैसे मिळवण्यासाठी काही अत्यावश्यक कामे करावी लागतील. समोर आलेल्या माहितीनुसार दोन महत्त्वाची कामे करण्याची गरज आहे. पहिले काम म्हणजे ई केवायसी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही अद्याप ई केवायसी केली नसेल तर तात्काळ जवळच्या सी एस सी सेंटरला किंवा महा ई सेवा केंद्रावर जाऊन केवायसी करून घ्या. लक्षात ठेवा, जर ई केवायसी पूर्ण केली नाही तर तुमच्या खात्यावर एक रुपयाही जमा होणार नाही. दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असणे अत्यावश्यक आहे. डीबीटी प्रक्रियेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला माहीतच असेल की आता सर्व योजनांचे पैसे डीबीटीद्वारेच हस्तांतरित केले जातात. म्हणजेच सरकारने पैसे पाठवण्याचे बटन दाबले की फक्त पाच ते दहा मिनिटांमध्येच पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. आता सर्वात मोठा प्रश्न, हे पैसे नेमके कधी जमा होणार, कोणत्या तारखेला मिळतील? बघा, पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका असणार आहेत आणि या निवडणुकीच्या आधीच पैसे जमा होणार असे सांगण्यात आले आहे. म्हणजेच एकतीस जानेवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. त्याचबरोबर याच महिन्याच्या अखेरपर्यंत पीक विम्याची रक्कम देखील जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न, पीएम किसान योजनेचा हप्ता कधी मिळेल? तर हा पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्यात जमा होईल. साधारणतः पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर येतील. अशा प्रकारे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन महत्त्वाच्या योजनांचे एकूण एकवीस हजार पाचशे रुपये जमा होणार असल्यामुळे नक्कीच राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कॉमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच अनेक महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.